What is है जो like? <laughs> मालेगाव येथे शिवसेनेच्या वतीनं शिवसंपर्क अभियान हा दुसरा टप्पा आपण करतो हो आहोत आम्ही सगळ्या उपनेत्यांनी मिळून पहिला टप्पा मागच्या आठवड्यात संपन्न केला ज्यात भागलाड मालेगाव धुळे आणि सगळ्या येणाऱ्या नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या साठी कार्यकर्त्यांची आणि पक्षाची पुनर्बांधणी करणं आणि नव्यानं कार्यकर्त्यांना कामाला लावणं या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांची चाचपणी केलेली आहे आणि त्याचाच पुढचा भाग पडून पक्षाचे नेते खासदार सन्मान्य संजय राऊत साहेब हे उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिकांच्या निवडणुका संपन्न होणार आहेत त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद साधून कशा पद्धतीनं आपल्याला लढायचं आहे महाविकास आघाडी बरोबर आहे का स्वतंत्रपणाने लढायचं आहे कशा का पद्धतीच्या कार्यकर्त्यांची मानसिकता आहे आपली काय तयारी आहे या सगळ्याचा आढावा ते या ठिकाणी आहेत प्रथमतः मालेगाव शिवसेनेच्या वतीनं मी आदरणीय संजय राऊत साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका होत आहेत या निवडणुका ताकदीनं शिवसेना लढणार आहे आणि मागच्या वेळेपेक्षा सुद्धा अधिकचं यश या वेळेला शिवसेना मालेगाव महानगरपालिकेच्या अनुषंगाने मिळेल या दृष्टीकोनात आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे धन्यवाद आजच्या दौऱ्या संदर्भातील भूमिका आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशांना निवडणूक आहोत या सरकारच्या मनामध्ये लोकशाही विषयी फार प्रेम आहे व गेल्या तीन तीन वर्षापासून राज्यातल्या सत्तावीस महानगरपालिका मध्ये लोकप्रतिनिधी राज्य प्रशासकाच्या माध्यमातून राज्य करणं म्हणजे भ्रष्टाचाराला सूट देत मुक्त रान देत हे आम्ही गेल्या अनेक दिवसात पाहतो आपण शहरांची अवस्था पाहिजे त्यांना प्रश्न विचारायला लोकप्रतिनिधी म्हणजे नगरसेवक सुद्धा राज्य निवडून येऊ दिले नाही जिल्हा परिषद सदस्य निवडून येऊ दिले नाही त्यांना अजूनही खात्री वाटत नाही कारण विधानसभा निवडणुका ते सरळ मार्गाने जिंकलेले नाही लोकांची मतं त्यांना भरभरून पडली म्हणून नाही तर मतदार घोटाळे असतील त्या सगळ्यांचा गैरवापर करून पैशांचा गैरवापर करून हे सत्यवर त्याच्यामुळे महानगरपालिका निवडणुका घेतल्या तरी सुद्धा त्यांना ती खात्री वाटत नाही तर महानगरपालिका जिल्हा परिषद या निवडणुका शक्यतो कोणी वर्षानुवर्ष जांबोल्याचं चित्र या महाराष्ट्रात कुठे आम्हाला दिसत नाही महाराष्ट्राची राजधानी मुंबई मुंबई अजून तिथे वाटते पण आता सर्वोच्च न्यायालयानं एक जणका दिला होता निवडणुका उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा अनेक भागामध्ये आम्ही पश्चिम महाराष्ट्रात येतो सगळे कंपनीचे पाहतो

मालेगावची महानगरपालिकेची निवडणुकी नेमकी एक वेगळ्या पद्धतीने लढली जाते त्यात सगळं जात धर्म पैसा हा विविध गट राजकीय दबाव या सगळ्यांना सामोरं जाऊन आम्हाला एक निवडणूक जात स्वतः सरकारमध्ये जे पक्ष आहेत ते एकत्र लढतायत एक स्वतंत्रपणे लढतायत आम्ही आहोत महाविकास आघाडी आघाडी या सगळ्यांचा विचार त्या निवडणुकीसाठी कोर कमिटी स्थापन केली पाहिजे प्रमुख कार्यकर्त्यांनी जे दोन या संपूर्ण महानगर परिसराचा आढावा घेतो आणि तशा प्रकारे आपण

तर तुम्ही जे काय तिथे कांड केलेला आहे तुमच्या स्वप्नामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही सातत्यानं विरुद्ध लढाई मानतो महात्मा फुले असतील संत गाडगे महाराज असतील चौरकार ठाकरे असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील महाराष्ट्राला पुरोगामी का म्हटलं जातं याचा अभ्यास त्या माणसाने करावा हा महाराष्ट्र पुरोगामी का प्रोग्रेसिव्ह का आणि संपूर्ण देश महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांचा आदर का करतो यांना अजून समजलेलं नाहीये आम्ही गुढी परंपरा अंधश्रद्धा या विरुद्ध महाराष्ट्रामध्ये सातत्याने मदत केडगे महाराजांचा आम्ही आदर्श पाहतो त्याच्यामुळे कोण काय बोलतायत कोण काय करतायत मूर्ख लोक आहेत एवढा वेळ नाही आम्हाला त्यांच्या जेवढ्या समस्या आहेत घरात मुला बाळांच्या भ्रष्टाचारांच्या कौटुंबिक त्याच्यामुळे त्रासलेले लोक आहेत तो लो त्रास कमी आहे म्हणून देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा छळ मांडला तो कमी आहे म्हणून अजित पवार त्यांना छळ मांडतो असा या छळ छावण्यामध्ये त्यांचं जे सत्ता भोगताय बघूत

या महाराष्ट्रामध्ये एकच प्रबळ विरोधी पक्ष आज आहे तो म्हणजे शिवसेना आमच्यावर जनतेने आज जी जबाबदारी दिली ती आम्ही पूर्ण आणि ती जबाबदारी तोपर्यंत तुम्ही विरोधी पक्षाची भूमिका पाहत आणि आम्हाला विरोधी पक्षात राहण्याची सवय आहे शिवसेनेच्या पन्नास पंचावन्न वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही सत्तेवर फार कमी वेळ आहोत पण आमची संघटना ही सत्ताधारांना नेहमी भारी पडली आणि तीच आमची पॉवर आता तुम्ही जे म्हणताय की महानगरपालिकेत काय केलं सगळे प्रकार केले सर्वोच्च तालुका ज्या वेळेला आम्ही सावध आहोत अधिक सावध लोकसभेनंतर आम्ही थोडे कदाचित गाथील राहिलो तितक्या जागा घेतल्या आम्हाला यश मिळालं त्याचा गैरफायदा

शासकीय विश्रामगृहात एक विधिमंडळाची समिती येते एस्टिमेट कमिटी अंदाज समिती ही या राज्यातल्या अनेक व्यवहारातला घोटाळा शोधण्याचं काम या समितीचं मग ठेकेदारांचा असेल आरोग्य खात्याचा असेल कामं चुकीच्या पट्टी जर झाले असतील तर ती नोटीस करून संदर्भात शाखी पुरावे वेळा सरकारला आवाज देणं वगैरे काम या समिती फार महत्वाचं त्या समितीनं त्या समितीच्या प्रमुखाला <coughs> नजराणा देण्यासाठी कोठलेच रुपये जमा मग हे पैसे कोणी जमा केले तिथेच बाजूच्याच पोलीस हे पैसे जमा कोणी आणि का केले तर आमची पाप लपवण्यासाठी समितीच्या चेअरमन आणि समिती आम्ही केलेले घोटाळे कागदावर आणू नये दोन एक कुटुरू पकडले ते सुद्धा आमच्या अनेकांना गोटे आणि शिवसैनिक आणि तिथे ती धडक मारली तिथे ठाण मांडलं म्हणून पोलिसांना नायदाना यावं लागलं मी स्वतः राहतो त्या संदर्भात समाज माध्यमांवर आणि आपल्या माध्यमातून सांगितलं की तिथे पोलीस का कोटी रुपये जाळण्याला स्वीकार पंधरा कोटीचा व्यवहार दहा कोटी रुपये जाळण्याला स्वीकारण्यात आले या सगळ्याची चौकशी देवेंद्र फडणवीस करणार नसतील तर त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आम्ही कठोर कारवाई करू हे बोलण्याचा त्यांना अधिकार आहे त्याला तुरुंगात टाकलो त्याला तुरुंगात ज्याला तुरुंगात टाकायला पाहिजे ते तुमच्या डाव्या हो मांडीला मांडी लावून बसतो म्हणून मी काल म्हणालो की त्यांच्या कॅबिनेटचं नामांतर करून देवेंद्र मध्यवर्ती कारागृह करा कारण जे तुरुंगात पाहिजे ते कॅबिनेट मध्ये आणि त्यांनी बोलते कॅबिनेटला तुरुंगाचा दर्जा दिला बर तर हे अशा पद्धतीनं राज्यात झाल्यावर आमदार समितीच्या अध्यक्षांना लाच आली त्याची चौकशी करण्यासाठी त्यांनी एक एसआयटी स्थापन केली दी। पंधरा दिवस झाले काय टी चे प्रमुख कोण आय टीच्या काय का आहे का एसआयटी केली देवेंद्र फडणवीस भ्रष्टाचारांना पाठिंब पूर्ण हा मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार प्रकार आहे जे दोन कोटी रुपये सापडले हा गुन्हेगारी स्वरूपातला पैसा अंदाज समितीच्या अध्यक्षांना मिळणार होते पीएमएलए अंडर सेक्शन फिफ्टी मी त्यातला एक्सपर्ट आहे कारण माझ्या तुम्ही गुन्हा लावला अध्यक्ष मला माहिती आहे हा गुन्हा आहे आणि त्याच्या संदर्भात ते त्यांच्यावरती त्याग खाली कारवाई होईल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिकमध्ये आहे कुंभमेळ्याच्या तारखा दिली त्यांना एकदा मालेगावला यायला पाहिजे रस्ते दुसरे इकडले पाहायला पाहिजे कुंभमेळा आता परवा झाला प्रयागराजलाही झाला ते सरकार आता लोकांना अडकून तर कामही करा महाराष्ट्रामध्ये नाशिकचे पालकमंत्री कुंभमेळा पुढे न्याण सक्षम आहे ठीक पालकमंत्री जे कुंभमेळा मंत्री गेलेत ना त्यांनी गिरीश महाजन हे कुंभमेळा मंत्री आहेत ना <coughs> <coughs> लोकांना आठवण येते मला पूर्ण खात्री की या काळामध्ये माननीय उद्धव साहेब आहे त्या का काळात करोनाच्या काळात ज्या पद्धतीनं आरोग्य यंत्रणा राबवली प्रशासकीय यंत्रणा राबवली लोकांची काळजी घे आता त्यांना चला थैंक यू नरेंद्र मोदी प्रधानमंत्री पास मैं अडानी के माध्यम से खाऊंगा और मेरे ठेकेदार और मेरे लोग खुलेआम खाएंगे परिस्थिति भ्रष्टाचार के आरोप <laughs> मंत्री स्वतः प्रधानमंत्र्यांवर भ्रष्टाचाराचा हा जो भ्रष्टाचार देशभरात सुरू असे हा प्रधानमंत्र्यांच्या समर्थनाशिवाय होऊ शकतो पंच्याहत्तर हजार कोटीचा टिंकन घोटाळा अजित पवारांनी केल्याचा आरोप कोणी केला होता आम्ही केला प्रधानमंत्र्यांनी केला आणि पुढल्या चोवीस तासात अजित पवार हे भारतीय जनता पक्षामध्ये येतात आणि त्या घोटाळ्याला दडपलं जात याचा अर्थ प्रधानमंत्री घोटाळे अशोक चव्हाण यांनी सदोषणा खात्यात घोटाळा केल्याची श्वेतपत्रिका प्रधानमंत्री संसदेमध्ये सादर करतात आणि पुढल्या तासामध्ये अशोक चव्हाण हे भाजपात येतात याचा अर्थ घोटाळा कोण करताय घोटाळा करतायत नरेंद्र मोदी प्रफुल पटेल यांनी दाऊदचा हस्तक इक्बाल मिर्ची बरोबर व्यवहार केलाय काही लाख हजारो कोटीचा आम्ही नाही सांगितले हे नरेंद्र मोदी यांनी सांगितले तुमचे दाऊद के साथ दिसतो इक्बाल मिर्ची के साथ दिसतो त्याच प्रफुल्ल तुम्ही रेड कार्पेट टाकता म्हणजे हा घोटाळ्याचे सूत्रधार कोण आहे प्रधानमंत्री अजित पवार आणि शरद पवार पुन्हा याच्यामध्ये येण्याची चर्चा आहे अजित पवार मला या प्रश्नाची माझ्याकडनं काय उत्तर असेल ते काय दिली गेली मला वाटत सध्याच्या राजकारणामध्ये प्रत्येक पक्षामध्ये दोन दोन मतप्रवाह प्रवाह काही लोकांना सत्य बरोबर जावाच वाटत काही लोकांना ऐकते थांबावत जे डरपोक लोक आहेत त्यांना यासाठी सत्य बरोबर जावं आणि जे लढणारे लोक असतील ते ह्या लोकांशी लढायला तयार दोन प्रवाह प्रत्येक पक्षामध्ये आमच्याकडे पण असतील आमच्याकडे लढबोक लोक पळून गेले तरी आम्ही आहोत ज्यांना जायच्या रोज जात असतात त्यांना कोण थांबवा त्यांना कोणी थांबू शकत को को म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये हा आता बघा आता रोज उठल्यावरती त्याच बातम्या हा गेला आणि तो गेला

लोगों की सरकारें नहीं, नहीं है नगर सेवक नहीं है कॉरपोरेट नहीं है तो इतना भ्रष्टाचार हर महानगर पालिका में प्रशासन के माध्यम से बढ़ गया तो मुझे लगता है कि अच्छा मौका है लोगों को अपनी एक सरकार बनाने तो, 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 है। तो हमने ये तय किया कि तो पूरी महाराष्ट्र में जहां जहां महानगर पालिका के चुनाव होने वाले वहां जाकर हमारे कार्यकर्ताओं के साथ चर्चा और जो मन की बात है कि किस तरह से चुनाव लड़ना है।, है या महाविकास आगाड़ी के माध्यम से लड़ना है ये हमारी लोकल बॉडी का हमारे भवन ठाकरे जी यहाँ पर काम पार्टी का पूरा देश तो हमारे उनसे बात बातचीत में अभी हम शाम को हमारे जो प्रमुख कार्यकर्ता है उनके साथ हमारी चर्चा करेंगे उसके बाद हम निर्णय जरूर देंगे

देश में अगर कोई जिहाद कर रहा है तो भारतीय जनता पार्टी का जिहाद कर रहा है नया जिहाद बनाया है। मैं भारतीय जनता पार्टी से सवाल करना चाहता हूँ आपने पाकिस्तान के खिलाफ युद्ध छेड़ा था फिर ट्रंप ने आपका गला दबाया और आप विचार ये एक राष्ट्र दोहा का मामला है अब उसके बारे में आप उसके ऊपर से ध्यान हटाने के लिए लाते हो, हो, ये, ये लाते वो लाते जो है अगर कोई गलत आदमी यहाँ रहता है तो आप उसको निकाल दीजिए किसने कहा है कि उनको रखो लेकिन आपने जो देश में तो गलत काम करना शुरू कर दिया वो जो एक्सपोज हो गया है पाकिस्तान के बाद कल चीफ ऑफ डिफेंस अंजिल चौहान ने कहा ना हमारे कितने रिट गिरे उस बारे में आप क्यों चर्चा कर उसके लिए कौन जिम्मेदार आएगा और कोई आएंगे मीडिया वाले उनके साथ घूमेंगे इस प्रकार की खबरें आप दिखाना बंद करो ये ढोंगी लोग हैं बोगस लोग है ये दिल्ली अब घर घर में सिंदूर लेके जा रहे हैं एक क्या वन नेशन वन हस्बैंड वन सिंदूर का नया प्रोग्राम लगाया क्या सिंदूर अपना हस्बैंड देता है अपने तो पति कोई बाहर का व्यक्ति घर में जाकर किसी दूसरे औरत को सिंदूर नहीं देता है हाँ तो ये कौन सा जिहाद है आपका जैसे आपने वन, ने। वन, वन नेशन वन इलेक्शन लाया वैसे आप बीजेपी ने क्या वन हस्बैंड वन नेशन वन हस्बैंड कौन किसका हस्बैंड उस बारे में भी मीडिया में मुझसे सवाल करना चाहिए थैंक यू एक बोलिए ना मैं सुन रहा हूँ क्या बोलना चाहिए बहुत ज्यादा परेशानी लेकिन आपके नहीं कहती बात ऐसी है बेटा बात ऐसी है कि लोकसभा में जरूर मालेगांव के लोगों ने हमको वोट किया है मैडम तो, तो और उसके बाद विधानसभा में जो तो निर्णय यही लोगों ने दिया है वो अब द मार्क नहीं अगर यहाँ की सरकार और यहाँ की सत्ता भी हमारे हाथ में आ जाती तो आज हम सब लोग सिर्फ मालेगांव के लोग ही पूरे राज्य की जनता जो तो दुख झेल रही है जो यातनाएं झेल रही है वो जरूर उसमें फर्क पड़ता लेकिन हम मालेगांव की जनता के साथ जो भी उनके प्रश्न है <involved> in <language> मेरे जैसा आदमी जरूर जरूर उठा कर बदम बदनामेगा पूरे महाराष्ट्र को बदनाम कर मालेगा गंदगी है एक गंदगी खत्म होनी चाहिए जल्दी से जल्दी वीर सोमयाटार गंदगी सबको मालूम है उनको ज्यादा महत्व मत दे पूरे भ्रष्टाचारियों के खिलाफ लड़ रहे थे अब सब भ्रष्टाचारी देवेंद्र फडणवीस के सरकार में पहुंचे जाओ वहां की बात करो मंत्रालय के सामने आंदोलन करो बैठो वहां मंत्रालय के पायरी पर जाकर बैठो ना भुजबल हो प्रताप सरनाई हो और अजित पवार है अशोक चौहान जी है हसन मुश्रीफ है सभी के खिलाफ यही पीड़ित समय लगे रहो मुन्ना भाई ना भ्रष्टाचार के खिलाफ आप जाओ आप उसके हाथ में कुछ बचा नहीं है तो ये नए-नए शब्दों पे लगाता है ठीक है